तुमच्या प्रश्नात धार्मिक, आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि सामाजिक पैलूंवर विचार करण्यास भाग पाडणारे मुद्दे मांडले आहेत. मासिक पाळीशी संबंधित प्रथा, विशेषतः देवपूजेबाबतचे नियम, विविध संस्कृतींमध्ये वेगवेगळे आहेत. हे प्रश्न इतिहास, परंपरा, विज्ञान आणि सामाजिक मानसिकतेशी जोडलेले आहेत. अनेक प्राचीन संस्कृतींमध्ये मासिक पाळीला पवित्र मानले गेले आहे. काही ठिकाणी ती स्त्रीच्या प्रजननक्षमतेचं प्रतीक आहे. परंतु काही धर्मग्रंथ आणि परंपरांमध्ये मासिक पाळीच्या काळात स्त्रीला अशुद्ध मानण्यात आलं, जे मुख्यतः त्या काळातील स्वच्छता आणि आरोग्यविषयक कारणांमुळे होतं. त्या काळी आधुनिक स्वच्छता साधने उपलब्ध नसल्याने महिलांना आराम मिळावा आणि त्यांचं आरोग्य सुरळीत राहावं ह्या हेतूने काही बंधनं लावली गेली. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास मासिक पाळी ही एक नैसर्गिक जैविक प्रक्रिया आहे. मासिक पाळीत स्त्रीच्या शरीरातून बाहेर पडणारे रक्त अशुद्ध नसते, तर ते गर्भाशयाच्या आतल्या अस्तराचा भाग असतो. ही प्रक्रिया संपूर्णतः नैसर्गिक आहे आणि तिच्यात कोणतीही अशुद्धता नाही. आजच्या विज्ञानानुसार मासिक पाळीमध्ये स्त्रीला कोणतेही धार्मिक कार्य करण्यास अडथळा नाही. समाजात मासिक पाळीबाबत असलेली नकारात्मक मानसिकता, विशेषतः महिलांना देवपूजेतून वगळण्याची प्रथा, मुख्यतः पिढ्यानुपिढ्या चालत आलेल्या अंधश्रद्धा आणि अज्ञानातून आलेली आहे. काही ठिकाणी ही परंपरा अजूनही आहे, परंतु अनेक स्त्रिया आणि कुटुंबे या जुन्या विचारसरणीत बदल घडवून आणत आहेत. मुलींना मासिक पाळीच्या वेळी गिल्टी वाटू न देता ही एक नैसर्गिक प्रक्रिया असल्याचे सांगणे आवश्यक आहे. देवाची पूजा करण्यासाठी मनाची शुद्धता महत्त्वाची आहे, शरीराची नाही. हे संस्कार घरातूनच सुरू होतात, म्हणूनच पालकांनीही आपल्या विचारसरणीत बदल घडवणं गरजेचं आहे. उपाय काय? संवाद, घरात खुल्या मनाने चर्चा करा. शिक्षण, विज्ञानावर आधारित माहिती द्या. आदर, व्यक्तीच्या श्रद्धेचा आदर करत बदल सुचवा. मुळात देव कोणालाही दूर करत नाही. देव म्हणजे करुणा, प्रेम आणि स्वीकार. त्यामुळे मासिक पाळीच्या काळातही स्त्रिया देवपूजा करू शकतात. हे प्रत्येक कुटुंबाने स्वतःच्या विचारसरणीवर आधारित ठरवायला हवं.